बाप्पा बघायलाच का आणि गब्बर सिंगला याला पहिल्यांदा बघितलं तेव्हा माझ्यापेक्षा विद्वान वाटत मर्द पाहिजे तर ह्याच्यासारखा त्याच्याकडे बघतच बसावं वाटत ए गोपाले निघायचं चळवळ जर जीवन ठेवायचे असेल तर गावकऱ्यांचा सपोर्ट पाहिजे चुकून जरी हात लावला ना तर तुझं काय होईल समजून जा मग न पिऊ येऊन पूर्ण ओली होईल तुझी बोली तिच्या रंगीत कपड्याच्या आज जेहाय नावर ते या कपडा चांद बिहाए जोश की आक्रोश मी माजी संगत करशील पटफुकट मरशील एका दिवस तुमी सोबत असल्यावर या मला भी कापर भरल मला हात लावायला तुझा पोटीचे जन्मला ती पोरगी नाही पोरगाच असतो मराठी फिल्म डाटा डॉट कॉमचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू कर। नका धन्यवाद